ना ना आता विचार होता आणि बारीक नाही होतो मग.
तुझ्यापेक्षा मोठं नको. नाही नाही नाही.
गो चोरशी तुझो बापूस हा त्याच्यात बघ.
असा दे. हा असा दे वहिनी. वाईट भाईता करा काय करतोस भो देव येऊन तुझा काय तर बघतोय. वहिनी बस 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 वहिनी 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 आई त्या वाताक काय करूक ना तर.
वाट बरं झाली ह्या खुळावल्या ह्याच्या म्हणजे वावाटा धावता धावता भरणी खालची पडले पायच धुणार.
अरे रे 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 मस्त कशी पाण्यात बसती.
होय तो शेतात होय बा.
बघ का बघ का टाका आपल्याला असा ते काही एक काळजी नको ऐकलं मा.
हात जोडा राजानो, हात जोडा. हा हा गावकार असो खाकराक लागलो ना त्या इल्ल्या बाय माणसाला वाईट मोठी घात लावून तर गावकार बारा लांब लचक असा गाराणा घालतो नाहीतर थैच्या थै परतो दितय हो जाताना जाताना दितले पहिला काम करा.
वहिनी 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 तुझ्याकडसून काय घेतलं
नको नको म्हणून हात पुढे दितय.
ना? असा असा दे असा दे तुझ्याकडून काय घेतलं वहिनी?
आता काय कर
हात जोड हात जोड हात जोड.
राजानो हात जोडा, राजानो हात जोडा, चेडवा हात जोड गो.
बस. असा दे काका आपल्या हा असा दे.
देव इलो ना त्या देवाक सांगतोय ते सगळी पिसा काढू.
होय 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 काही एक ते काळजी नको. आता काय होय केले बघ ते काही एक होय हो हा तुम्ही हुशार, तुमचा मी पहिला बघतले.
होय होय ताका आपल्या जाता
होय होय हा वहिनी हात जोडा.
आणि ह्याचा केव्हा बघताल्या.
हम्म, बा देवा महाराजा.
अगो मारलंय शिरा हुनान सांगतोय पाणी याशिवाय ना मग थणी जाऊची ना. हा
वहिनी पाण्याशिवाय ना
भानगड तुमका माहित ना
होय तो ना.
पंपातला जाता बरं फाटे पडटा थणी माका थणीचा नाव जमता मी आली वाल्या कपड्यांना अंग पुसान काढतो.
हा हा म्हणजे
हा
शी तुला फसतले माझी वहिनी होती असा दे. तर ही तुका पाच पाना ठेवलेली असो ह्यो देवा नारळ ठेवलेला असा
भाऊजी भाऊजी त्या विचार राग येतो ना.
काय तर फटफट विचारते
आता तुमच्यावर येतलो देव ना, तुमच्यावर देव येतलो, माझो भाऊजी गायब जातलो.
येतो म्हणजे संशय तो. हा भाऊजी हो देव येतो
हे पडसाळ घालतलो कोण जाणतो कोण ना.
होय जाणतो कोण ना मी एकलो आणि ती आई हो त्या काय चालतं म्हणजे काय सगळं चालता.
अरे देवा हो पण बाल माणसा विचारला चालता. हा शाबास वा नाही काय नाही नाही
होय तर हा ऐकलं मा अजून काय विचारता बघ नाही मा आता बोला नको ऐकलं आता कामा होची नाही.
ना नाही देव इलो काहीतरी बोला मा
होय होय देवी तरी तुका पाच पाना ठेवलेली असत ह्यो देवा नारळ ठेवलेला असा. देवा ही वहिनी हे राजा तिका खंय गावले
भरडार गावल्या त्या
खंय गावलेले असत तेंका काय झाला हे देवा तुझा तुका ठाऊक. आज ते कसे येण्यासारखे बायल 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 नुसती बायलच करतो. देवा त्यांका बायल गावान दे आणि ते बिचारे बरे होऊन दे ही तुझ्याकडे सांगना करतोय. आणि ही वहिनी खूप लांबसून इल्लेली असा चेडवा.
मी तशी नाही गारण तसा देवा काळा व्हायला नको.
ना माका वाटाक लागला आता, माका आता वाटाक लागला तिसरा लाचाणीला.
मग वाईट सांगते तर ही वहिनी आपल्या चेडवाक घेऊन इलेली आहे. खुळावला तर खुळावलाय म्हणा शकणार नाही, पिसावला पिसावलाय म्हणा शकणार नाही.
हो
काय झाला या तुझा तुका ठाव का? आज ता काय कसा करता ह्या तुझा तुका ठाव का? आज तसा ही वहिनी रडत दिली हसत तुझ्या दारासून जाव होई. जसा तुझा नाव गाता तसा आज नाव गाजा भया. तुझा तुला जसा रवला होता तसा तुझा तुझा रवा भयो. आणि ही दोन लेकरा असा आसाने आसाने हा बघा आसाने आसाने सांभाळून
माझ्या माझ्या मारा माझ्या त्यांच्या नको समजला. हड बाबा हड परत ती घंटा हड परत
राजानु सांभाळून आसाने. तुम्ही का आपल्याला काय माका कळता देवाक सांगलोय आई काळजी करू नको. घट कर घट कर
ते नको ते मरे अपशार ना हडताले होत्या आमच्या
असा दे या काळजी करू नको.
काय असा बरोबर.
पहिली झाला अजय दे
हा आता कोण आणला साहेबा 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 साहेबा.
लेकरा आप कशाक मारलंस?
हात कशाक मारले तर मग सांगतो. आता आधी केलंय का काय केलेलं हा
लेकरा जामिया केलोय चारही दिशा बांधून घेतली.
काय का बरा केलंय बाबा. भुतुरले बाहेर आणि बाहेरले भुतूर जाता कारण पहिला बरा केलाय आता केलं इथं.
हा आप के का मारलं?
ऐका गे ऐका पडसा तुका तर माझं मार्ग चुकतो तुम्ही गप राहा तुमका पाठवून घेतले तशी बाईक वगैरे राहा. साहेबा राजांका तुझ्याकडे घेऊन येलो. साहेबा राजांतो प्रश्न घालतो नाही आता खंतय का?
लेकरा जामिया खंतोय या वाकान बघू नको.
साहेबा या किती विचारलंय माहिती हा?
कित्याक
बरे बरे देवानी गावकार खोलत खानात गेले ते अजून येऊकच ना. देव वरती इले आणि पुरी खालतीच रवले.
लेकरा ते होते ते वेगळे होते.
हा ती आगळो आहो.
मी असय आगळं वेगळं असय.
बरा बरा.
मी किती खोलात गेलो, भावाजी तुझो किती खोलात गेलो, देव ते वर हाडतो.
हा मगे देवा माझं काय अडचण नाही, तुका जमात तितको खोल जा, पण येताना माझ्या भावाजी वरती आहे.
सांग लेकरा, हा कशाक मार
साहेबा या राजांका घेऊन येले.
राजांका?
हो.
काय झाला राजांका?
आता देव दिया काय मी या माका माहिती असाला राजांका झाला तर मी हयपर्यंत येतच होतो.
लेकरा देव जरी मी असलोय तरी देवाक पहिला विचारूचाच ना.
काय होय वैजा सारख्या हडे दुखता तडे दुखता आणि मग औषध काढून दिता.
काही काळजी करू ना.
राजांक काय झाला तर देवा बघ. हा
ये ये. बघितलंस लेकरा, राजा काय शिकारी गेले?
साहेबा भाले घेऊन कडे.
होय, राजा शिकारी गेलेले असत थंय ते भियालेले असत.
साहेबा वाईट रामा राजा नु भय दिसताले शिकारे त्या झक मारूक जावा या.
लेकरा ते कोण असत?
काय ता ते राजा असं
राजा असत. राजा जर शिकारी नाही गेले काय म्हणतली?
मी आपला देव नावान घालता पाहिला.
आता नाही घालतोय, मगे घालतोय.
हा देवा कसा माहिती हा, आज सुद्धा लोकांनी बरा बरा खा खा खाल्यानी लोक खायसरच असतात थमात रामा. लोक काय म्हणतले राजा खाली जमणार नाही, राजा घरात निघता तर
नाही लेकरा, राजा जरी शिकारी नाही केले तरी त्यांका शिकारीक जाऊचाच लागत.
मग घरवडीचा
काही एक काळजी करू नको, राजा भियल्ले असत. काय कर माहित असा?
काय करू?
काय वया सांग. होय हा हा पाच नारळ,
पाच नारळ, पाच नारळ पुरे
पाच नारळ. काय बोलाचा तुका?
नाही, पाचच पुरे मा.
काय बोलाचा तुका?
आणि काय म्हणता तो?
पाचच नारळ.
पाचच. हा पाच ना दिले
हम्म विसरलंस.
नाही पाच ना
पाच नारळ पिशयेत बाणान बाजूक ठेव.
ते कोणाचे आणि
तो नेतलो तो नेतलो.
ह्या बरा देव सांगता तो नेतलो आणि अंगठो आपल्या कपाळात दाखयता. आता
तो नेतलो तो नेतलो.
आता काय करतल? त्या देवाकडे इलय खरा. राजा जर बरे जावय तर दितय ओले सुके गुडगुडी चलती
हा चौकर विचारलं तुका जसो जसो गावात तसो तसो ठेव.
ना. बरा पाच नारळ पाच पिशये बाना काजा कुंकू हळद पिंजर पाच पानाचे इडे
पाच नारळ काजा कुंकू हळद पिंजर पाच इडे ठेव. काय काय सांगलंय?
पाच नारळ पाच बाणान पिशिये दहा झाले. काजाळ कुंकू हळद पिंजर आणि पाच पानाचो इडो.
पाच पानाचो इडो.
हो आणि काय करू
आणि काय कर माहिती, या सोन्याचा नाना ठेव.
देवा? सांगा चुकते कवाडून आता होता तर
नाही लेकरा, राजांचो मार्गच तसो असा.
दिया देवा बरो होय मला दाखयताना.
होय मी बरो असोय म्हणाना तुका सांगलंय, या बरी असोच म्हणाना भईलच.
हा बघ होय होय पण यदा सोन्याचा नाना माझा घरदारी तुझा लागता का?
हा थांब लेकरा, हे कोण असत?
ते राजा होय.
राजा असत. राजांकडे खूप
राजाकडे काळो कपडो सोडले तर काय नाही देवा.
आता जरी राजांकडे काय नसला तरी त्यांच्याकडे तुमच्या राजाला भरपूर असत.
असा पण देऊ नको देतले शिरापड आणि राजा तो मार्ग राजा बरोबर हाडतोय सोन्याचा नाना.
देतले या घेऊन जा. कळला मा सांगलेलो मार्ग असा.
ता त्या सोन्याचा नाना खैसर ठेव.
हा आणि ता सोन्याचा नाना जे तुका पिशयेत बांधान सांगलंय नारळ ठेव, त्याच्यात मात्र ठेव.
हा ते जाताना हरा परे.
तो नेतलो तो नेतलो.
होय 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 कळवलं कळवलं.
हा आणि काय कर माहित असा, तो मार्ग भियालेले असो थंय करू होयो.
आणि आणि काय करू? करू मी केलं तर चालता मा.
ऐकलं मा? होय होय ती आणलं, जबाबदारी तुझी असा.
बरा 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 काय करू?
आणि काय कर, ह्यो न्हावान देतो, ह्यो विभूती लायतलो.
हा हो नावान दिसलो. हा आणि हो काय करतलो?
ऐकलं मा? ह्या दोघा तो काय नाही, तो तो देखरेख करणार असा.
हा बरा बरा.
ती काही एक काळजी करू नको. बघ दादा कधी सांगू ते.
देवा तुमच्याकडे काय जाताना हो राजा नू पाच नारळ पाच राजा आता करू बाय आता पैसो हा शिकारे गाव तुका गोखळ्या काय सांगतलं? आता खंयसू इतको पैसो हाडतलो? पाच नारळ सोन्याचा नाणा धाम आणि काय काय हाडतलो?
कोण गे गेले,
काय रे करतलो?
कोण गे गेले,
माझं भाऊ गेलं रे.
कोण रे गेले?
आता कुठे होत रे देवा? कसं रे गेलो? काय रे?
कोण गे?
भाऊ उठला मेले काय का ती असा उपास गळ्यात लायशी. आणि एकदम भेंगा गळ्यात कशी गेली काय?
एका कारण रोज माझ्यावर देव येता. आज राजांचा पडस्तार होतो ना, इलो देव इलो, रोज माझ्यावर एक एक देव येता.
हा देव योग ना
आज माझ्या सात सात एकदम,
देव
होय, आज माझ्या सात सात एकदम. तुझ्या अशी काय करतो?
ना माका माका आज काय खरा दिसा ना. या दोघांनी इटवून खाली आली
काय झाला? हा असा नाही, ते आपल्यातच असत.
असा नाही ऐका तरी देवाचा देवाकडे मार्ग विचारले राजाचो समजला. देवान काय सांगले?
काय सांगले?
पाडणार पाडणार ते कोण तुला हजार आणि आता सोन्याचा नाना.
हा होय, राजांचा मार्ग म्हणतो.
होय तर देवाक मी प्रश्न केले काय साहेबा ऐक तरी भाऊजी साहेबा आता माझ्या इतकं पैसो नाही आहे. काय ना वहिनी तुझ्या बिया नको, तुझ्या भाऊजीकडे खूप पैसो हा, ते तो पाठसून फुटसून खाणार कोण ना एकलोच तो.
काय सांगले?
तुका काय नाही जमला आजच्या आज मार्ग कर भाऊजीकडले घे राजा बरं याला काय भाऊजीचा देऊन टाक.
असा सांगलेली हरकत नाही, मी या करतलय, कारण हे राजा असत.
होय
आज मी या त्यांच्या त्यांचा जर आज बरा केलोय तर माका ते अजून देतले.
करू आहे.
राजानू मी करतलय, काही काळजी करू नका.
होय मग वाट
वहिनी सांगलेलो मार्ग काय का
हा ऐका तरी. आणि देवान सांगल्यान तो नावा दितो तो विभूतीला त्यांका काय जाताना देऊ आहे त्यांका देऊ नको अरे बरं
हो ना, ते माझे असत ना ना नको नको
चेडवाचा घ्यायचा.
मारा रे काठी.
साहेबा साहेबा खांडगे साहेबा साहेबा
लेकरा आकाशात मारलस.
काय ता राजांचो मार्ग सांगलोय आता माझ्या चेडवाचो मार्ग रवलो तो बघ
हा काय झाला तुझ्या चढवा?
परत ता. अरे देवा देव तिया काय मी माका माहित चेडवा काय तर मी हाय किती ऐकलं होतो.
विचारूच वहिनी वहिनी
हा देव आता माका वहिनी येऊ लागला.
देव
अरे ही पिंडगी हुंता तुझी देव हुंता वहिनी.
देवा विचारूच ला.
माझी हरणूक केल्यात का इकणूक केल्यात तुम्ही?
काही एक काळजी करू.
हा ह्याचा काय बेगी नको.
देवाक भियायताय? हा साहेबा
बोल काय होय तुका? लेकराक सोड, कुडीक सोड, कुडीक सोड, कुडीक सोड.
फणस होयो काय होया? फणस होयो कोमो होयो
का काय करतस? सोडतस काय नाही? होय हे होय तुका हे काळजी करू नको. <laughs>
साहेबा.
नाही देतोय, थांब. वहिनी वहिनी
साहेबा साहेबा
चढू खय तुझा पानियाक गेला.
आता चढवाची जात ती पाणी नाही तर काय म्हशीर जाताला
होय तुझा चढू पानियाक गेला.
काय? हो
पानियाक गेला तर गेला. वहिनी पानियाक गेला तर गेला. जर होता काय करी होता सा
चेडू तुझा पानियात गेला इतक्या पर्यंत माका कळाला, पुढचा काय बोलल्या माका कळाल ना.
लेकरा?
काय ता
चढू तुझा पानियाक गेला, पानियाक गेला तर गेला.
हो
जर गेलो होता सांग काय करी होता?
यावशी तुमका बायनो काय कळला? माझ्या कपाळावरसून पाणी गेलं. देवा माका कळणार काय एकदा सांग.
देव फोडून नाही सांगा शकत.
फोडून नको उघडून तरी दी. देवा फोडून नको उघडून तरी दी.
तुझा चढू पानियाक गेला, पानियाक गेला तर गेला.
होय
जर गेलो होता
देवळाच्या देवा दिली तरी इज्जत काढून ठेवतो.
का मारू नको.
देवा आता माका कळला चेडू तुझा पाण्यात गेला का गेला तर झाडके पाठी काय करी होता.
काय का
चार चौघात लोकांची मान माझी खालती पडली.
हा म्हणूनच मी सांगा होतोय देवा काय मर्यादा असो.
आता देवा गेला त्याचा काय तर आता मार्ग सांग. त्याका
मार
देवा मार्ग तूच दितल, नाही तर ही माझ्यासाठी तोंडावर थुंकतली आधी इज्जत माझी काढू नको. तरी तोंडात काळा फासल्यान तर फासल्यान, जास्त शातीर मारू नको. मार्ग सांग.
मारूचा लागता का कारण हा तुका नाही कळायचा.
नको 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 देवा.
ऐक मार्ग असा पाया घालसून गेलेला असा काय कर माहित असा नाही मारायचा मी असा सर.
नशीब मार नशीब माराग ना. हो
ऐकलं मा? ऐकतो मा.
होय
एक कोंबो
एक कोंबो उपायच्या पाकाचो बान मान कापो कसलो होयो.
मार्ग तसा जसो जसो तुका गावात वहिनी वहिनी जसो जसो तुका गावात तसो तसो ठेव.
हा ऐकतो तसो तसो ठेव.
होय,
पण जेव्हा आताच कोमो दिव होयो का
ज्यावेळी मार्ग करतलो त्यावेळी देव भयो.
मार्ग आताच करतल. पूण विचारतय विचारतय कितें माहिती आली इलो हा कोम्यांका रोग आणि रोग इल्लो जर कोमो देवाक दिलाय तर
आताच करतले मग आताच भयो. हे का काही एक काळजी करू नको, देव आतो.
हो
होय, काय कर, एक कोंबो, हळद पिंजर, काजळ कुंकू, नको नको, पाजिडे
काय एक कोंबो बरोबर, हळद पिंजर, पाव पाव किलो पाच इडे पानाची,
एक रुपयाचं नाणं.
सोन्याचा नको रुपयाचा.
माका माहित असा तुझ्याकडे खूप हा, या देवतच नाही हाय माका माहित हा, म्हणून माका तुझ्याकडसून काय नको.
वहिनी देवान आधीच वळखल्या असो रुपयाचा नाना.
वळखतले तर देव मी हा. हा, आणि काय कर माहित असा, काय काय सांगलंय?
पुढे काय करू? एक कोंबो, हळद पिंजर, काजाळ कुंकू, पाच पानाचो इडो, रुपयाचा नाना.
हा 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 हा, होय मा.
आणि पुढे
आणि काय कर माहित असा, पिलगी माझी हा, ती गप तशी रवायची ना, नाही ठरावी, आज ती ठरवायची नाही.
ऐका गे मार्ग चुका तोंड हाका तुम्ही. मग त्यांका ठराय मरे काय ठरवायचं? उचामळ झाली या.
होय होय, आणि काय कर माहित असा, आला लिंबू कोथिंबीर
काय करू? आला लिंबू. देवा देवा मार्ग तुझो थांबय, देवा मार्ग थांबय.
नाही थांबा तो
लिंबू आला ह्याच्यापर्यंत ठीक होता. पुढे काय सांगणार?
आला लिंबू कोथिंबीर थांबाईल.
लिंबू पुढे कोथिंबीर हाय थांबय. पुढलो मार्ग मिया सांगतोय. कोथिंबीर झाली, टमाटे, कांदे, मिरसांग, लसूण मियान लावून हरतोय.
थांब लेकरा,
हा
तिया लांब हरशील सुद्धा, पण तिया येतलच कधी, करतलच कधी, तिया जैतलय कधी, कामा करतलय कधी.
हो देवा तुका मिया नाही जेव्हा अबो आता कान उघडे घेऊन आहे.
काय ता
जेव्हा ते एकदा सोन्याचा नाना सांगलंय बघ, तेव्हाच मी ओळखलं तो देव कसलो हा तो.
हा काय ता कसलो असा तुझा तोंड सुटला, तोंड सोडू नको.
उन्हात माझा तोंड सुटला. आय आय ह्याच्या आधी मी बोलत नाही होतो, माझ्या मर्यादेत होतो, पण आता माका बोलायचं लागता.
काय ता हा हा काय ता
जितकी तुझ्या आकार भाव नाही तितक्या वहिनी देवस्थाना फिरान काढलेली आहोत.
मग तुझ्या भाव नाही ते हय इलच खेका
या या नाव ऐका दिलेलं.
नाव ऐका दिलं मग ह्यो मार्ग करू भयो, तुला चेडू बरा जाव तर मार्ग ह्यो करू भयो. तुका मान्य आता कर, नाही तर घेऊन जातो चढवा.
चला चला.
माझो मार्ग तसा.
भाऊजी नु पट्टा यो पट्टा हो.
यावेळी मी तुला बंधन केलेलं आहे.
देवा.
आशीर्वाद. मुळीच चिंता करू नका. जोपर्यंत मिळत आहे तोपर्यंत तुमच्या केसाला सुद्धा धक्का हा अतृप्त आत्मा लावू शकत नाही. मुळीच चिंता करू नका.
हे मनुष्य प्राण्या, या पिशाच्याला बंदिवान करणारी व्यक्ती कोण आहेस तू?
हा. ज्या जनतेच्या बाबतीत आज तुझो अधर्मानं वागतोयस, त्याच अधर्माला पायबंद घालण्यासाठीच आज या जनतेचा रक्षक इथपर्यंत आलेला आहे.
हा? हम्म.
सांग, या माझ्या रयतेनं कोणाचा अपराध तुझा केलाय?
हम्म. या पिशाच्याची अतृप्त राहिलेली इच्छा आणि तीच इच्छा परिपूर्ण करण्यासाठी अघोराच्या सानिध्यात राहून हे पिशाच्या तुझ्या रयतेला त्रास देतोय.
म्हणजे विश्व आसमंताच्या ठाई तुझ्या अतृप्त राहिलेल्या इच्छा.
हा.